मनी नाही भाव आणि म्हणे देवा आता तरी मला पाव, ही म्हण तेवढीच सार्थक ठरते. फक्त काही लोकांना ज्यांना परमेश्वराला शॉर्टकटमध्ये आणि बायपास वेने भेटायचं आहे. माझ्या बोलण्याचा रोष हा आस्तिक नास्तिक या मुद्द्यावर नाहीच. परमेश्वराला मानन आणि त्याची भक्ती करण हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त इथे माझा अनुभव सांगावासा वाटला आणि तोही माझ्यासाठी स्वर्ग असणाऱ्या माझ्या बदलापूरच्या स्वामी समर्थवाडीतला. बदलापूरची स्वामी समर्थवाडी म्हणतात की माझं मन हे एकदम आनंदी आनंदगडे होत असत, कारण समर्थवाडीच मुळात अशी आहे आणि अगदी खऱ्या अर्थाने समर्थ आहे. तिथे आदी दत्तात्रय तसेच दत्तगुरूंचे 16 अवतार, Swami Samarth, रेणुका देवी, मारुती मंदिर, दत्त मंदिर अशी मंदिरे आहेत आणि अशा तिथल्या सगळ्या देवांची आणि मंदिरांची सेवा आणि उपासनाही आपल्याला स्वतःला करायला मिळते. तिथली अट फक्त एकच, पुरुष मंडळींना सोवळ आणि स्त्रियांना साडी आणि अंघोळ करून देवाची म्हणजे देवांच्या मूर्तींची स्वहस्ताने पूजा करणे. दत्तगुरु आणि मारुती या मूर्त्यांना स्त्रियांनी हात लावू नये हा तिथला कडक नियम. तसंच येथे 150 गायी, 5 श्वान, 2 बलदंड हत्ती, इमू आणि बदके हेही वाडीच एक वैशिष्ट्यच आहे. ह्या गुरुपौर्णिमेला मला हा सुंदर अनुभव आला तो असा की या गुरुपौर्णिमेत मी 2 दिवसांच्या उपासनेला समर्थ वाडीत गेले होते आणि ह्यावेळी स्वामीसखाचे म्हणजेच गुरूंचे पादपूजन पण करायचे होते. तेही रात्री 10:30 जवळजवळ 500 लोक त्यावेळी तिथे हजर होते पादपूजनासाठी. सगळ्यांना उपासना आणि सेवा दिल्या गेल्या होत्या, तसंच मलाही उपासना आणि सेवा दिली गेली. दत्त मंदिर, गुरु पंचायतन मंदिर झाडून पुसून क्लीन करणे. आणखी एक गोष्ट ती प्रामुख्याने तिथे गेल्यावर सगळ्यांना नियम सारखे असतात. त्यावेळी माझ्या बरोबर आई किंवा कोणीही घरातले असे नव्हतेच. 2 दिवस माझी एकटीची सेवाही चालू होती. सेवेनंतर पद, आरत्या, जपमाळा, पालखी अशा उपासना सुद्धा चालू होत्या. वाडीचे नियम हे सुद्धा खूपच कडक आहेत. सतत तोंड न चालवणे म्हणजे खात बसू नये, बडबड, गप्पा ठप्पा नाही. आपण आणि आपली सेवा उपासना हेच लक्ष ठेवायचं. स्वामी सखा म्हणजेच तिथल्या गुरुचं पादपूजन हे दत्त मंदिरात होणार होत. पण भक्तगण एवढे वाढले होते की तिथली जागा अपुरी पडत होती, म्हणून गुरुनी एक फेरी मारून बघितली आणि आमची आरती चालू असताना सरळ ते गुरुपंचायतनमध्ये जाऊन बसले. एकतर पावसाळा आणि त्यावेळी तर बापरे धुधू पाऊस हा चालूच होता. आजूबाजूला रानजंगल असावं अशी गर्द झाडी, पायाखाली वाटेत काय येईल त्याचा बेत नाही, नेम नाही. प्रत्येक जण आपापल्या कुटुंबासोबत आले आणि जस ज्यांना समजल की पूजा ही दत्त मंडपात नाही आहे, तसं जो तो गुरूंच्या दर्शनाला गुरु पंचायतनमध्ये गेला.
संपूर्ण दत्त मंडप हा रिकामा झाला आणि मी आपली एकटीच तिथे 4-5 स्त्रियांसोबत गुरु येथील अशी वाट बघत होते. आयत्यावेळी कार्यक्रमाची रूपरेखा बदलली आणि मला तर कल्पना आलीची नाही. मग तिथेच एक काका होते, त्यांनीच मला विचारलं, तू इथे काय करतेस? तुला गुरुच पूजन करायचं आहे ना? मग तिथे गुरुपंचायतनमध्ये जा, तिथे तो कार्यक्रम चालू आहे. हे काकाचं बोलणं ऐकून मी खूपच घाबरून गेले होते. कारण ते यासाठी की एकतर हातातल्या फक्त छत्रीचा आधार भिजू नये म्हणून आणि एका बॅटरीच्या प्रकाशावर काळोखातून जायचं होत आणि आजूबाजूला किंवा वाटेत काही साप वगैरे आला तर, ह्या भीतीने मला अक्षरशः आईचीच आठवण आली होती. स्वामींना हाक मारली, आता तुम्हीच सोबत चला ह्या भयाण अंधारात, आणि मी कशी तरी त्या काळोखातून वाट काढत गेले. धो धो पाऊस चालू होता तो वेगळाच. पोहोचली एकदाची घाबरत घाबरत आणि तिथे जाऊन बघितलं तर बापरे केवढी गर्दी लोकांची. म्हटलं आता कसला माझा नंबर लागणार आणि मला गुरूंची पूजा करायला मिळणार. त्यात जवळजवळ 500 लोक भर पावसात उभी होती. त्या गर्दीत उभं राहणार. तेवढ्यातच एक काकी एकदम बोल्या, तू इथून ये, त्या गर्दीत जाशील तर खूप वेळ लागेल. आणि मला त्यावेळी ते खूप नवल वाटलं आणि अवाक व्हायला झाल की तिथल्या त्या गर्द काळोखात भर पावसात जी एवढी लोक उभी होती, लहान मुलांबाळासोबत भिजत होती तिथे, त्यावेळी मी न भिजता, गर्दीत उभी न राहता मला 2 मिनिटांमध्ये खूप खूप सुंदर दर्शन आणि पूजा ही गुरूंची करायला मिळणार होती. म्हणावं अशा ठिकाणी स्थापन झाली आहे आणि हळूहळू पुढे सुखसुविधा होतील, केल्या जातील आणि होतही आहेत. तसे दिवे आहेत पण मोजक्याच ठिकाणी आहेत. मला एवढंच सांगावंस वाटतं की आपण एकट जरी कुठे असलो तरी आपला देव आणि अर्थात माझे Swami Samarth हे कायम माझ्यासोबत आहेत आणि असतात. त्यांना बरोबर कळत असत आपला भक्त काय करतो आहे, त्याला ज्या गोष्टी झेपत नाहीत त्या तो मनापासून आवडीने करतो आहे आणि मग ते आपला देव Swami Samarth आपला मार्ग पण तसाच आणि तेवढाच सुखकर सोयीस्कर करत असतात, करत जातात. म्हणून मानला तर देव पण हो, त्यासाठी आधी आवड असावी लागते आणि आवड असेल तिथे बरोबर सवड काढावी लागते आणि सवड मिळाली की बरोबर भक्ती साध्य होते आणि आपोआप मग परमेश्वरावरचा विश्वास साध्य होतो. श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth.